माझी आजी मराठी निबंध. घरात माझ्या सगळ्यात जास्त लाड करते ती म्हणजे माझी आजी. आई बाबा रागावले की मी सगळ्यात आधी आजीकडे जातो. आजी मला रागावण्याऐवजी आई बाबांनाच रागावते. मग मलाही खूप बरं वाटतं. आई बाबा गेले की मग माझं काय चुकलं तेही समजावून सांगते. कधी कधी माझ्यामुळे आई बाबाही आजीवर रागावतात, पण आजी काही घाबरत नाही. माझी आजी मला खूप आवडते. माझं सर्व काही ती नेहमीच ऐकते. मी आजीकडून सर्व हट्ट पूर्ण करून घेतो. आजी मला शाळेत जाताना रोज खाऊसाठी पैसे देते. आई ओरडली की तिला न सांगताही कधी कधी मी तिच्याकडून पैसे घेऊन जातो, पण वाईट काही खायचं नाही ही तिची ताकीद असते. आजी सकाळी आमच्या अगोदर लवकर उठते. रोज देवपूजा करते. मी पण तिच्याबरोबर हरिपाठ, सर्व देवांची आरती म्हणतो. त्यामुळे मलाही देवपूजा करायला आवडते. संध्याकाळी दिवा लावल्यावर आजी मला रोज शुभम करोती म्हणायला सांगते. आजी खूप स्वच्छताप्रिय आहे. ती नेहमीच टापटीप आणि नीटनेटके राहते. दिवसभरही ती आईला कामात मदत करत असते. माझी आजी नऊवारी साडी घालते व कपाळावर छान मोठं कुंकू लावते. ती खूप छान दिसते. रात्री झोपताना मी रोज आजीजवळच झोपतो. ती मला तिचे काही आठवणीतले प्रसंग सांगते. ते ऐकून मला मजा वाटते. तिच्याकडून रोज एक गोष्ट ही मी ऐकतो. अशी माझी आजी. कधी कधी आई बाबांना वाटते आजीमुळे मी बिघडलो आहे. माझा खूप लाड होतो, त्यामुळे घरात चिडचिड होते. आजीच्या काळातील काही गोष्टी आणि आत्ताच्या गोष्टी यात नक्कीच फरक आहे. त्यामुळे आजीच्या काही गोष्टी आईबाबांना पटत नाही आणि आईच्या काही गोष्टी आजीला पटत नाही. जनरेशन गॅप हा शब्द यासाठीच वापरत असावे. काहीही झालं तरी आजी म्हणजे आमच्या घरासाठी वटवृक्षासारखी आहे, जिच्या सावलीत आम्हाला ऊन, वारा काहीही लागत नाही. आमचं कुटुंब अगदी आनंदात, सुखात आहे. आमच्या विचारात तफावत असली तरी मनापासून आम्ही सर्व एकमेकांवर खूप प्रेम करतो. त्यामुळे वादविवाद झाले तरी ते थोड्या वेळापुरतेच असतात. मी आजीशिवाय राहू शकत नाही आणि आजी माझ्याशिवाय राहू शकत नाही. आता सगळेच जण फक्त आई बाबा यांच्याजवळ राहतात, पण मी खूप स्वतःला नशीबवान समजतो, कारण आम्ही आई बाबा, आजी आजोबा असे सगळे मिळून एकत्र राहतो आणि मी माझ्या आजीकडून माझे खूप खूप लाड करून घेतो. अशी माझी प्रेमळ आजी नेहमी सुखी, आनंदी आणि सतत माझ्याबरोबर राहील हीच मी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.